हॅलो.
हॅलो, बोल ना ग.
काय झालंय हो? सकाळी काही न खाताच निघून गेलात, कसलं टेन्शन आहे एवढं?
काही नाही ग राजा, मला काय होणार आहे?
मला पण नाही सांगायचं होय?
अरे खरंच नाही बाळा, तू नको काळजी करू. बाकी मुले गेली का स्कूलला?
तुम्ही विषय नका बदलू, आधी मला सांगा. दोन दिवस झाले मी बघत आहे, तुमचं कशात लक्ष नाही. तुम्हाला काय वाटलं, मला समजणार नाही का?
अरे खरंच काही नाही झालं राजा.
एम आयचं टेन्शन आहे ना?
अगं ते तर नेहमीच आहे ग, त्याचं काय एवढं?
मुलांची स्कूलची फी सगळं ठाऊक आहे मला. नका काळजी करू, मी सुद्धा एक काम करत आहे. मी ह्या वेळेस तुम्हाला नक्की हातभार लावेल आणि तुम्ही एकटे नाही बरं, मी तुमच्या सोबत कायम आहे, समजलं?
हो हो, समजलं समजलं. तू आहेस म्हणून तर मी एवढा धीर धरून आहे ना, नाहीतर कधीच काही झालं असतं मलाच नाही माहित.
असलं काही पण नका बोलू, समजलं ना? नाहीतर बघा मग.
अरे नाही नाही, मज्जा केली मी. चेष्टा मस्करी थोडी सहन करत जा. तू आहे म्हटलं मला कसलं टेन्शन आहे का?
हो, मी तर आहेच कायम तुमच्यासोबत. तुम्ही कसलं टेन्शन नका घेत जाऊ, समजलं ना?
हो हो.